नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल विद्याज रंगोलीमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण नवरात्रीची जी सातवी माळ आलेली आहे तिचा कलर आहे ऑरेंज म्हणजे नारंगी. तर आपण नारंगी रंगाची रांगोळी या व्हिडिओमधून बघणार आहोत, जी अतिशय सोपी आणि सुंदर अशी आहे. काढायला बघा फुलांची रांगोळी आहे आणि काढायला एकदम सोपी आहे आणि दिसायलाही सुंदर आहे. असं मी पॅरोट कलरने अगोदर एक दांडी फुलांची काढून घेतलेली आहे आणि ऑरेंज कलरचं एक फूल त्याच्यामध्ये काढून घेते. बघा, पाकळ्या तुम्हाला हव्या असल्या तर तुम्ही गोलही काढू शकता. मी आता माझ्या मनाने असा आकार दिलेला आहे आणि मध्ये आंबा कलरचा एक डॉट दिलेला आहे. आता दुसरं आपण जे फूल आहे ते इथे एक दांडी काढून घेऊ. ह्याच दांडीला आपण फुलं काढणार आहोत, तर असंच फुल आपण ह्या दांडीलाही काढून घेऊ. आता येथे तिसरंही फूल मी येथे काढून घेतलेलं आहे. तीन फुलं मी काढलेले आहे ह्या फांदीला ऑरेंज कलरची. बघा किती सुंदर दिसत आहे आणि एकदम सोपे असे आहेत. मध्ये आपण आपल्याला पानं काढून घ्यायचे आहेत, म्हणून मी आता इथे असे पानं काढून घेऊ. चला आपण पोपटी कलरचे म्हणजेच पॅरोट कलरचे आपण पानं काढून घेऊ. आता मध्ये मध्ये मी जे मोकळी जागा आहे तेथेही ग्रीन कलरने रेषा मारून घेतलेल्या आहे आणि तेथे येलो कळ्या काढलेल्या आहे आणि याच्यावरती मी डार्क ग्रीन रंगाने शेडिंग करते पानांवरती आणि येलो कलरने, जे आणखी आपले पानं उठावदार असे दिसतील. बघा आत्ताच आपली ओरिजिनल फुलांसारखी रांगोळी दिसायला लागलेली आहे ना, सुंदर एकदम. आणि आता मी रिफिलच्या साहाय्याने ह्या पानांना रेषा काढून घेते, ज्यामुळे आपले पान आणखी अट्रॅक्टिव्ह असे दिसतील. तर चला आपण पानांना अशा रेषा मारून घेऊ.
आता ज्या कळ्या काढल्या होत्या त्याला मी बोटाने असं फैलवून त्याच्यामध्ये ना ऑरेंज कलर दिलेला आहे आणि फुलांमध्येही मी ऑरेंज कलरच देते आहे, म्हणजे आपले फुलं आणखी सुंदर असे दिसतील. आणि वरती असे तुरे काढून घेणार आहे तिन्हीच्या याच्यावर. तर चला आपण तुरे काढू. आता कळ्यांवरती मी एक एक व्हाईट डॉट दिलेला आहे आणि जे तुरे आहेत त्याला असे छोटे छोटे पानं काढून घेतलेले आहे व्हाईट कलरने, कारण की ते आणखी उठावदार असे दिसतील आणि व्हाईट कलरने, म्हणून मी व्हाईट कलरने काढून घेतलेले आहे. तर बघा त्या नॉर्मलपेक्षा ही सुंदर दिसायला लागले ना एकदम, आणि किती सुंदर रांगोळी दिसायला लागलेली आहे आणि सोपी किती आहे. फुलांचा आकार तुम्हाला जसा जमेल तसा काढा. बघा झाली सुंदर रांगोळी आपली तयार एकदम ऑरेंज कलरची. आता आपण अशीच दुसरी रांगोळी बघणार आहोत जी ही अतिशय सोपी आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण ती रांगोळी काढणार आहोत आणि ही ही रांगोळी तुम्ही काढून बघायची आहे. आता ही रांगोळी आपण दुसरी जी आहे ती चमच्याच्या साहाय्याने काढू. आता आपण सेम पहिल्या रांगोळीसारखा एक दांडी काढून घेतलेली आहे म्हणजे फांदी, आणि त्याला आपण फुलं काढून घेणार आहोत ऑरेंज कलरचे. परंतु आता आपण काय करणार आहोत, जे काटेरी चम चमचा असतो ना त्याने फक्त आपल्याला काय करायचं आहे, त्यांनीच आपल्याला शेप द्यायचा आहे. आता असे मी ऑरेंज कलर टाकून घेतलेला आहे आणि चमच्याने फक्त त्याला ओढायचं आहे वरच्या बाजूने, म्हणजे आपले नवीन प्रकारचे असे फुलं तयार होतील बघा. आता आपण असे ऑरेंज कलरचे काढून घेतलेले आहेत फुलं आणि मध्ये जी रिकामी जागा आहे तर तेथे आपल्याला पानं काढायचे आहे आणि पानंही आपण चमच्यानेच काढणार आहोत. तर चला पानं काढून घेऊ.
बघा आता आपले पानं आणि फुलं काढून झालेले आहेत. किती सुंदर एक वेगळ्या प्रकारची रांगोळी तयार झालेली आहे. आपण काहीही केलेलं नाही, फक्त चमच्याच्या साहाय्याने असे डॉट टाकून आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला वरती ओढलेला आहे. आणि आता याच्यावरती मी जे आपले फुलं आहे ऑरेंज कलरचे त्याच्या तोंडाला मी डॉट डॉट देऊन घेतलेले आहे वरती, आणि जे पानं आहे त्याच्यावरती येलो डॉट दिलेले आहे, म्हणजे आणखी सुंदर आपली रांगोळी दिसणार आहे. आणि बघा त्या आता फुलांच्या खाली ना मी व्हाईट कलरने पाकळ्यांसारखं, म्हणजे त्याला जे खाली असतं ना पानं, त्या प्रकारे मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ग्रीन कलरनेही काढू शकता, मी व्हाईट कलरने काढलेला आहे. आणि त्याच्या खाली एक एक डॉट दिलेला आहे. आपण त्याच्यामध्ये नंतर ऑरेंज कलर भरून घेणार आहोत आणि बाजूला थोडासा पिवळा कलर दिलेला आहे. मी पिवळ्या कलरनेही काढू शकता तुम्ही, पिवळ्या कलरनेही छान दिसतं बघा, पण मी व्हाईट कलरने काढून घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या कलरने तुम्ही काढू शकता. एकदम सोप्या रांगोळ्या आहे. आता जिथे पानांच्या तिथे आम्ही काय केलेलं आहे, डार्क कलर दिलेला आहे, थोडीशी रांगोळी उठावदार दिसण्यासाठी. तर बघा आता याच्यामध्ये मी ऑरेंज कलर भरून घेते. असे डॉट दिलेले मी ऑरेंज कलरचे. झाली ना सुंदरशी रांगोळी. तर तुम्हाला रांगोळी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.